नमस्कार मंडळी, कशा आहात? सगळे व्यवस्थित आहात? भावड्याचा 2 महिन्यातून व्हिडिओ टाकला, मात्र आपण सर्वांनी भरभरून म्हणजे भरभरून अतिशय भरभरून प्रेम दिलेलं आहे. 2 महिन्यानंतर सुद्धा असाच एक जबरदस्त भन्नाट व्हिडिओ आज आपण भावड्याचा किंवा भावड्याच्या वडिलांचा, आज्याचा आणि भावड्याच्या मोरे फॅमिलीचा हा एक सुपर एकदम नादखुळा व्हिडिओ टाकतोय. गणपती विसर्जनला भावड्याच्या बाभळगाव लेझिम संघाचा आणि किंवा हलगीवादक संघाचा आणि इतर हलगीवाल्यांचा एक सामना आहे. असला जंगी सामना रंगला होता, सगळे टेंभुर्णीवाले बघत उभा राहिले होते. त्याचं स्टोरी अशी आहे की भावड्याची आजी वारले, म्हणजे भावड्याच्या वडिलाची आई आणि भावड्याच्या आजोबाची पत्नी वारल्यानंतर 2 वर्षे भावड्याच्या घरच्यांनी म्हणजे त्याच्या चुलत्याने असेल, वडिलांनी असेल किंवा आजोबाने असेल, कुठंच वाजवायला गेले नाहीत. आणि मग त्या टेंभुर्णीकरांच्या तिकडं वाजवायला गेले नाहीत म्हणून त्यांनी दुसरे हलगीवाले लावले. आणि दुसरे हलगी लावल्यानंतर की ती म्हणायची बाबळगावपेक्षा आम्हाला लय भारी हलगीवाले सापडलेत. पुन्हा एकदा त्यांनी अजून 3-4 वर्षानंतर बाबळगावकरांना पुन्हा हलगी वाजवायला लावलं. पण हलगी बाबळगावची काय आहे ते पुन्हा ते म्हणले आम्हाला आज माहिती पडले बाबळगावला का म्हणतात की भारतात महाराष्ट्रात जोड नाही, कारण असं बावड्याचं चुलतं भावड्याचा बाप आज तुटून पडत होती पुढच्या हलगीवाल्यावर. ती हलगीवाली पळून जायचंच राहिली होती, एवढा त्रास म्हणजे आई वाजवतच होती, काय बोलत नव्हती. अहो पण ह्यांचा हात काय ते स्पेरिंग असल्यासारखं कडकड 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 त्या पुढच्यांना कळतच नव्हतं. कारण चुकी या बाबळगाववाल्यांची नाही बरं का, कारण त्यांनीच काय केलं, उड्या मारल्या, हे केलं. हे म्हणायचे जाऊ दे आपली छोटी बंधू आहेत, वाजवते ते, पैसे मिळवणे हा त्यांचा उद्देश आहे. पण बाबळगावकर हे कला दाखवतात आणि कलाचे जीवावरती पैसे घेतात. कारण आज आपल्याला माहिती आहे ही कला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली कला आहे. मात्र किती लोप पावत चाललेले आहे, एकदम लोप पावत चाललेले आहे. आपण काय करतो, भरपूर पैसे डीजेला देतो, 20,000च्या खाली डीजे कुठे येत नाही. आपण 1000 रुपये हलगेवाल्याला द्यायचं म्हणलं त्याची फार हाजरीच काढते ते. असे आपले महाराष्ट्रीयन लोक आहेत, भारतातले आहेत, मात्र तरी सुद्धा ही लोप पावत चाललेली कला ह्या भावड्याच्या आजोबांनी जिवंत ठेवली. आज भावड्याचं बाप चुलतं चांगलं शासकीय नोकरदार आहे ते. केवळ आणि केवळ जी हलगीला नादिक माणसं आहेत, कला आवडणारे माणसं आहेत, अशा माणसांसाठी ते वाजवतात. पैसे मिळावं, जगावं, त्याच्यावरच पोट आहे म्हणून नाही, पण त्या भावड्याच्या पंजोबांनी जे छोटंसं रोपटं लावलेलं होतं हलगीचं, ज्या हलगीच्या जीवावरती ह्या भावड्याच्या आजोबांनी, भावड्याच्या वडिलांनी शेती केली, बागायत केलं, घरपरपंच चालवलं आणि आज फार चांगलं आहे, फार चांगलं. नुसतं पैसा कमवणं हा उद्देश नाही, मात्र अतिशय चांगल्या पद्धतीनं हा हलगीचा रंगतदार सामना तुम्हाला बघायला मिळेल. उगाच बाभळगावकरांना 500 ते 600 राष्ट्रीय, राज्य, जिल्हा, तालुकास्तरीय बक्षीस मिळालं नाही, त्याला काहीतरी कारण आहे. हे तुम्ही बघा जरा कसं अंगावर अशी पळत जाते ती. आपण लढताना कसा पुढच्याला कार्यक्रम राबवतो, करेक्ट कार्यक्रम, तसा बाभळगावकर करेक्ट कार्यक्रम करतात. पुढच्याला कळतच नाही हे काय वाजवते ते. आणि कात्रा कात्रा कडकड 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 कडकड. खरंच सांगतो, लाईटच्या बटनवर जसं हात चालतात ना, लाईटच्या बटनवर तसं हात चालतात. पूर्ण व्हिडिओ बघा, ते पण वाजवतात पोरं आणि हे बाबळगावकर पण वाजवतात. बावड्याचे चुलते, वडील, आजोबा सगळे आहेत. जवळजवळ 20 हलग्यात त्या दिवशी त्यांनी तशी बोली केलेली होती. पण पैशासाठी नाही बरं का, हे कला आहे कला. आणि यांना गर्व नाही बाबळगावकरांना. ह्याच नवीन पोरांनी उड्या मारल्या आणि उड्या मारल्या म्हणून राग आला या बावड्याच्या चुलत्यांना आहे. हे नवीनच पोरं वाजवते ती चुलत्याचं, त्या बावड्याचं, बाकीचं वयस्कर चुलतं आजोबा किंवा चुलत आजोबा हे तर वाजवायच नव्हते, पण बावड्याचं चुलतं जे आहेत करंटमधलं, ही कार्ती पोरं सारखीच उड्या हाणायला लागली. कसं नाव झालेलं असतं ना, मग सारखंच नाव झालेलं पुढच्यानी जरा आबरू खाल्ली म्हटल्यावर टेन्शन येतं आणि तशा पद्धतीने त्यांनी थोडंसं नाटकं करायची, उड्या मारायची. म्हणून बावड्याच्या चुलत्याने त्यांना बाबळगावची हलगी काय असते आता झटका दाखवलाय, असा झटका दाखवलाय, अशी मागं मागं पळून जात होती मागं. तो संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की खरंच बाबळगावच्या हलगीनं या महाराष्ट्रातच नव्ह भारतात कसं नाव केलंय. म्हणून मी म्हणत असतोय या बाबळगावच्या हलगीला अव कुठंच कुठं म्हणजे कुठंच जोड नाही, महाराष्ट्रात तर सोडावं भारतात. आणि कुणासंग बी आपली चॅलेंज लावा, हा 100% गर्व म्हणून नाही तर अभिमान म्हणून सांगतो, बावड्याचं चुलतं, भावड्याचा बाप आजा असे हलगी वादक आहेत, असे कलाकार आहेत, तरी पण अंधारात आहेत. पण ते कसे कलाकार आहेत व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला कळतंय. त्या अगोदर संपूर्ण व्हिडिओ बघा, संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, हे महत्त्वाचं आहे.